बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मतदार पडताळणी आणि मत चोरीच्या आरोपांवरून विरोधी पक्ष संसदेत मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाअभियोग प्रस्ताव आणू शकतात. काँग्रेसचे राज्यसभा खासदार सय्यद नसीर हुसेन यांनीही वृत्तसंस्थेला सांगितलं की गरज पडल्यास महाभियोग प्रस्तावासह सर्व लोकशाही पद्धती वापरण्यास पक्ष तयार आहे. तथापि अद्याप कोणतीही औपचारिक चर्चा झालेली नाही. दरम्यान सोमवारी लोकसभा आणि राज्यसभेत विरोधकांचा गोंधळ सुरूच राहिला. बिहार मतदार पडताळणीबाबत लोकसभेत विरोधकांनी घोषणाबाजी केली. खासदारांनी वोट चोर गद्दी छोड आणि we want जस्टिसच्या घोषणा दिल्या. लोकसभा अध्यक्षांच्या इशाऱ्यानंतरही गोंधळ सुरूच राहिला. त्यामुळे लोकसभा दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. दरम्यान विरोधकांच्या गदारोळानंतर राज्यसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलंय. सोमवारी लोकसभेत ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या अंतराळ प्रवासाच्या यशावर विशेष चर्चा होणार आहे. त्यानंतर पियुष गोयल सार्वजनिक विश्वस्त विधेयक 2025 सादर करतील आणि धर्मेंद्र प्रधान भारतीय व्यवस्थापन संस्था सुधारणा विधेयक 2025 सादर करतील. चिराग पासवान म्हणाले, विरोधक फक्त गोंधळ घालू इच्छितात. तुम्हाला न्याय व्यवस्थेवर, संवैधानिक संस्थांवर विश्वास ठेवण्याची गरज नाही. आज ते निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. हा तोच निवडणूक आयोग आहे ज्याच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या आणि काँग्रेस केंद्रात आणि राज्यात बराच काळ सत्तेत आहे. वास्तव असं आहे की निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संवैधानिक संस्था आहे. तुम्ही तक्रार करायला का गेला? जर तुम्ही झारखंडमध्ये जिंकला तर त्यावर प्रश्नचिन्ह नाही आणि जर इतकी तक्रार असेल तर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव बिहारमध्ये दौऱ्यावर गेलेत. जर इतकी हेराफेरी होत असेल तर किमान एकदा अधिकृत अपील दाखल करा, किमान आक्षेप दाखल करा. तुम्ही फक्त हवेत बोलाल, पण जेव्हा आक्षेप दाखल करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही पळून जाल. जर निवडणूक आयोग प्रमाणित करण्याबद्दल बोलला तर तुम्ही पळून जाल.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरींच्या आरोपांवर आज निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय. मात्र निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. पत्रकार परिषद हा निवडणूक आयोगाचा केविलवाणा प्रयत्न होता, त्यांनी भाजपने दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवली, असा हल्लाबोल हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या मतचोरींच्या आरोपांनंतर आज आयोगाने पत्रकार परिषद घेत जोरदार प्रत्युत्तर दिलं. आमच्यासाठी सर्व पक्ष समान आहेत आणि लोकांची दिशाभूल करणं हे संविधानाचा अपमान आहे, असं म्हणत आयोगाने राजकारण बंद करा असा इशारा दिला. मात्र निवडणूक आयोगाच्या या भूमिकेवर पलटवार करताना हर्षवर्धन सपकाळ यांनी उपरोक्त टीका केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगानं आपल्यावर करण्यात आलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय.
आमच्यासाठी सर्वच पक्ष सारखे आहेत. आम्ही कोणताही भेदभाव करत नाही. लोकांची दिशाभूल करणं हा संविधानाचा अपमान आहे. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करणं बंद करा, असं यावेळी निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. दरम्यान निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेवर प्रतिक्रिया देताना आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आयोगाच्या पत्रकार परिषदेवर टीकास्त्र सोडलं. ही पत्रकार परिषद म्हणजे एक केविलवाणा प्रयत्न होता. आयोगाने आकडेवारीवर बोलायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही, असं सपकाळ म्हणाले. रविवारच्या दिवशी पत्रकार परिषद घेण्याची आयोगाला एवढी घाई का होती, असा सवाल करत आयोगाने इज्जतीची लक्तरे टांगली आहेत, अशी टीका सपकाळ यांनी केली आहे.
मंत्री संजय शिरसाट पुन्हा वादात सापडले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन शिरसाटांचा एक कारनामा समोर आणलाय. संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद मिळताच त्यांनी सारे नियम धाब्यावर बसवून बिवलकर कुटुंबाला नवी मुंबईत 15 एकर जमीन दिली. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत तब्बल 5,000 कोटी असल्याचा दावाही रोहित पवार यांनी केलाय. बिवलकर कुटुंबानं मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केली होती. त्याच कुटुंबाच्या वारसांवर मंत्री संजय शिरसाट यांनी या कोट्यावधींच्या जमिनीची खैरात उधळल्याचा आरोपही रोहित पवार यांनी आज एक पत्रकार परिषद घेत केला. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही कागदपत्रही सादर केली. दरम्यान या संदर्भात आम्ही मंत्री संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधून त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ती मिळू शकली नाही. रोहित पवार म्हणाले की मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे 4000 एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि निकालानुसार ही जमीन सरकार जमा झाली, परंतु वेगवेगळ्या प्रकारे गोलमाल करून ही जमीन परत मिळवण्याचा बिवलकर कुटुंबानं सातत्यानं प्रयत्न केला. त्यालाही त्या टप्प्याटप्प्यावर नकार मिळाला. पण विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांनी 2024 मध्ये सिडकोचे अध्यक्ष होताच सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत यातील सुमारे 15 एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे 5,000 कोटी रुपये आहे.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर शहराचं नामांतर ईश्वरपूर असं करण्याच्या सरकारच्या घोषणेमुळे नवा वाद निर्माण झाला आहे. या शहराचं मूळ नाव उरुण इस्लामपूर असं असताना नवीन नावामध्ये उरुण हा शब्द वगळण्यात आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी यावर आक्षेप घेतला आहे. जयंत पाटील यांनी एका शिष्टमंडळासह राज्यपाल CP Radhakrishnan यांची राजभवन येथे भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. पावसाळी अधिवेशनादरम्यान शासनाने उरुण इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याची घोषणा केली होती आणि याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आला आहे.
खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये या संदर्भातील माहिती दिली होती. मात्र नामांतराच्या या प्रस्तावातून उरुण हा शब्द वगळण्यात आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी असल्याचं म्हणत जयंत पाटील यांनी याच मुद्द्यावर राज्यपालांचं लक्ष वेधलं असून या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती केली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील उरुण इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याची घोषणा शासनाने पावसाळी अधिवेशनात केली आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे मान्यतेसाठीही पाठवण्यात आला आहे. मात्र नामकरणाच्या या प्रस्तावावर उरुण शब्द वगळलेला आहे. उरुण हा ऐतिहासिक परंपरा असलेला भाग आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून याचा उल्लेख आढळतो, तर 16व्या शतकानंतर इस्लामपूरचा उल्लेख आढळतो. यामुळे या शहराला उरुण इस्लामपूर अशीच ओळख असून शहराने सामाजिक सलोखा जपला आहे. राज्य शासनाने प्रस्तावित केल्याप्रमाणे केंद्र सरकारने प्रस्ताव मंजूर केला तर उरुणचे अस्तित्वच नष्ट होईल अशी भीती जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र आलेल्या पहिल्याच निवडणुकीत विजयासाठी महायुती पैशांचं वाटप करत असल्याचा आरोप मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय. त्यामुळे आधीच महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशीच खळबळ उडाली आहे. या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असतानाच हा गंभीर आरोप समोर आलाय. हे आरोप करताना देशपांडे यांनी पैशांचा लिफाफा देखील पत्रकारांना दाखवलाय. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी मतदारांना सहकार समृद्धी पॅनलच्या वतीनं बंद लिफाफ्यातून पैसे पाठवण्याचा आरोप मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय. याबाबत त्यांनी पाठवण्यात आलेले लिफाफे हे देखील प्रसार माध्यमांसमोर सादर केले. एकीकडे मतदान सुरू असताना दुसरीकडे पैसे वाटपाच्या झालेल्या आरोपांमुळे आता एकच खळबळ उडाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दोन्ही नेत्यांचे पक्ष या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच एकत्र आलेत. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. मात्र याच दरम्यान ठाकरे बंधू यांच्या उत्कृष्ट पॅनलसमोर महायुतीच्या नेत्यांचं सहकार समृद्धी पॅनल रिंगणात उतरवलेलं आहे. या पतसंस्थेवर मागील 25 वर्षांपासून शिवसेनेची सत्ता आहे. या काळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप महायुतीच्या नेत्यांनी केला होता. मात्र आता महायुतीवरच संदीप देशपांडे यांनी निवडणुकीच्या दरम्यान पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप केलाय.
मुंबईतील the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत युती केली आहे. या युतीवरून भाजप आमदार प्रसाद लाड यांनी टोला लगावलाय. ठाकरे ब्रँड ही निवडणुकीनंतर बंद होणार आहे अशी टीका केली आहे. त्यांच्या या विधानावर आता ठाकरे गटाचे नेते आणि आमदार भास्कर जाधव यांनी प्रत्युत्तर देत भाजपवर जोरदार हल्ला चढवला आहे. आमदार भास्कर जाधव म्हणाले की कोणीतरी जर ठाकरे ब्रँड संपवण्याची भाषा करत असेल तर त्याचा अर्थ त्यांनी अप्रत्यक्षपणे या ब्रँडचं अस्तित्व मान्य केलेलं आहे. आणखी दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर ठाकरे ब्रँड नष्ट करण्याच्या ऐवजी स्वतःच नष्ट होऊ अशी भीती काही लोकांना वाटते आणि म्हणूनच त्यांनी अशा वक्तव्यांचा आश्रय घेतलाय असा खोचक टोलाही त्यांनी लगावला.
आमदार भास्कर जाधव म्हणाले की भाजपमध्ये कोण सर्वात अति बोलतो याची स्पर्धाच सुरू असून अशा वक्तव्यांकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. सत्ताधारी पक्ष सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम सातत्याने करत आहे. त्यांचा छुपा अजेंडा गेल्या 100 वर्षांपासून सुरू आहे, असा आरोप करत त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर दोघांवर घणाघात केला. आमदार भास्कर जाधव म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना दिलेले शब्द सरकारने पाळलेले नाहीत. GR दाखवून आंदोलन थांबवण्यास सांगितलं, पण प्रत्यक्षात फसवणूक केली. सरकार सतत चिडवायचं आणि चढवायचं काम करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आरक्षण देण्याची ग्वाही देणारे आता माघार घेत आहेत, अशी स्पष्ट शब्दात टीका जाधव यांनी केली आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळायला हवं या भूमिकेवर मी ठाम आहे.
निवडणूक आयुक्त हे भाजपच्या हस्तकाप्रमाणे वागत आहेत. ज्या भाजप पक्षासाठी ते वकिली करतायत त्याच पक्षाच्या अनुराग ठाकूर आणि अन्य काही लोकांनी देखील राहुल गांधींप्रमाणेच आरोप केले असल्याचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. कोणत्या मतदारसंघात किती लाख मतांची चोरी झाली, किती डुप्लिकेट मतं आली, असाच आरोप त्यांनी केलाय. अशा परिस्थितीत निवडणूक आयोगाची केंद्रीय मंत्र्यांकडे शपथपत्र मागण्याची हिंमत आहे का, हे त्यांनी सांगावं, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. निवडणूक आयोगानं काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याकडे शपथपत्र मागितलंय. यावरून संजय राऊत यांनी आयोगावर पलटवार केलाय. केंद्राचा मंत्री स्वतः मतदार यादीमध्ये घोटाळा झाला असल्याचं कबूल करतोय, त्यामुळे सर्वात आधी निवडणूक आयोगानं अशा केंद्रीय मंत्र्यांकडे प्रतिज्ञापत्र मागायला हवं. राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या एकाही प्रश्नाला निवडणूक आयोगानं उत्तर दिलं नसल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत म्हणाले की संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीनं निष्पक्षता आणि सन्मानानं काम करणं अपेक्षित आहे, परंतु निवडणूक आयोगानं दाखवलेला अहंकार भाजपच्या इशाऱ्यावर काम करत असल्याचं दिसून येत आहे. निवडणूक आयोग राहुल गांधींकडून प्रतिज्ञापत्र मागतो तर देशातील जनता त्यांच्यावर विश्वास ठेवण्यास तयार असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. एनडीएनं महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार घोषित केलंय. याविषयी खासदार संजय राऊत म्हणाले की CP Radhakrishnan हे निश्चितच महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, एक अतिशय संतुलित व्यक्तिमत्व आहे. जर महाराष्ट्राचे राज्यपाल उपराष्ट्रपती झाले तर आम्हाला आनंद होईल, पण निवडणूक होईल, इंडिया आघाडी याचा निर्णय घेईल. तो निर्णय काय असेल हे मी सांगू शकत नाही, पण आज आम्ही त्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ. देशात उपराष्ट्रपती पदापेक्षाही गंभीर मुद्दे आहेत. मत चोरीचा मुद्दा महत्त्वाचा आहे, आम्हाला त्यापासून लक्ष हटवायचं नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय.
पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या हिसारच्या युट्यूबर ज्योती मल्होत्रा यांना आज न्यायालयात प्रत्यक्ष हजर राहावं लागणार आहे. यामध्ये आरोपपत्राची प्रत न्यायालयात ज्योतीला सोपवण्यात येईल. हिसार पोलिसांनी 14 ऑगस्ट रोजी ज्योतीच्या प्रकरणाचे 2500 पानांचे आरोपपत्र न्यायालयात सादर केले होते, ज्यामध्ये पोलिसांनी तपासाच्या आधारे हेरगिरीचे पुरावे असल्याचा दावा केला आहे. तपासाशी संबंधित पोलीस सूत्रांकडून अनेक महत्त्वाच्या बातम्या समोर आल्या आहेत.
तथापि अद्याप कोणालाही आरोपपत्राची प्रत मिळालेली नाही, ज्यामुळे पोलिसांच्या दाव्यांना औपचारिक पुष्टी मिळू शकलेली नाही. असाही दावा करण्यात आला आहे की ज्योती सतत पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेच्या अधिकारी आणि एजंटांच्या संपर्कात होती. ज्योतीने भारतातील संवेदनशील ठिकाणांचे व्हिडिओ बनवलेच नाहीत, तर ते पाकिस्तानी एजंटसोबत शेअरही केले. ज्योतीने काश्मीरमधील धरणांचे व्हिडिओ शूट केले होते. ही धरणे भारतासाठी अतिशय संवेदनशील मानली जातात. तथापि ज्योतीने कोणत्या धरणाचे व्हिडिओ बनवले हे अद्याप उघड झालेलं नाही. पोलिसांनी दावा केला आहे की पाकिस्तानी एजंट्सना ज्योतीच्या व्हिडिओवरून काश्मीरमध्ये बांधल्या जाणाऱ्या धरणांचं स्थान मिळालं होतं. ज्योती काश्मीरमध्ये शक्य तितक्या ठिकाणी प्रवास करत असे. पोलिसांचा दावा आहे की ती ISI एजंटच्या सूचनेवरून हा दौरा करत होती.